नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. अहिल्यानगर शहरात नालेगाव कुंभारवाडी येथे श्री संत शिरोमणी गोरोबा काका समाधी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. अहिल्यानगर शहरातील नालेगाव कुंभारवाडी येथे श्री संत गोरोबा काका समाधी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील संत गोरोबा काका समाधी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दरवर्षीप्रमाणे विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या दिवशी रक्तदान शिबिर, महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. बक्षीस म्हणून पैठणी साडी ठेवण्यात आली होती. तसेच समाज प्रबोधन भारूड राष्ट्रीय भारूडकार हरिभक्त परायण हमीद सय्यद महाराज यांचा भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी अभिषेक व महाआरती, तसेच माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या तब्येतीची सुधारणा व्हावी, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली व संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये श्री अवघडपीर तैमीनाथजी महाराज व मस्तनाथजी महाराज यांनी भेट दिली. यावेळी सर्व मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष जयकुमार शिवाजी सुसरे, उपाध्यक्ष राहुल रमेश देवतरसे, सचिव नितीन मोहन राजापुरे, खजिनदार अमित विश्वास देवतरसे, अजिंक्य देवतरसे, विनायक सुसरे, रोहित देवतरसे, सागर राजापुरे, सार्थक राजापुरे, किरण कदम, आकाश देवतरसे, आदित्य सुसरे, पृथ्वी सुसरे, श्यामभाऊ सुसरे, अंकित देवतरसे, अतुल देवतरसे, दीपक राजापुरे, अमोल राजापुरे, राजू राजापुरे, अनिल राजापुरे, मयुरेश दळे, स्वप्नील दळे, युवराज देवतरसे, अथर्व मुरकुटे, निलेश दुसा, संदीप सुरसे, शुभम घोडे, सुरव शहाणे, अनिल पाटील, प्रेम दळवी व सर्व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.